या जमल्या या बाया मला विचारती बया, या जमल्या आया बाया मला विचारती बया. एकलीच इटल्या दिवस काय ग करीते, हातावर नाव मी मशाल गोंदिते, हातावर नाव मी मशाल गोंदिते, हातावर नाव मी मशाल गोंदिते. खरात माझा भाऊ त्याला आली माझी कीव, कोटी कोटी जनतेनं मत त्यांना द्यावं. खरात माझा भाऊ त्याला आली माझी कीव, कोटी कोटी जनतेनं त्यांना मत द्यावं. सुख सार डोळ्याने आज न्याळते, सुख सार डोळ्याने आज न्याळते, हातावर नाव मी मशाल गोंदिते, हातावर नाव मी मशाल गोंदिते, हातावर नाव मी मशाल गोंदिते.